मग रिस्पॉन्स मला वाटलं आज आणि आमच्याकडे चांगल्या लोकांनी एलिजिबल जे आहे ते इलेक्टिव्ह मेरिटचे जे लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी मुलाखती दिलेल्या आहे आणि आम्हाला आज खूप समाधान वाटतं की आम्हाला आता म्हणजे आमची अलायन्स करण्यासारखी परिस्थिती आमची राहणारच आहे. आम्ही परिस्थिती म्हणजे आम्ही तो विचार करणारच आहोत, पण आज आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही स्वबळावर पूर्णपणे ही निवडणूक आम्ही लढू शकतो आणि आमच्याकडे सर्व पासष्ट कॅन्डिडेट्स चांगल्या पद्धतीचे आम्हाला उमेदवार मिळालेले आहे.
आज किती उमेदवारांनी मुलाखती दिल्या आणि किती प्रभागात घेतल्या?
सगळे सगळे प्रभाग आम्हाला सगळ्या प्रभा प्रभागामध्ये अनेक चॉईसेस पण आलेले आहे. अनेक लोकांनी इथे मुलाखती दिले आणि आता आम्ही आमची कमिटी चर्चा करून ते निवड प्रक्रिया आम्ही करू. पण त्याचसोबत आमची चर्चा दुसऱ्या पक्षांसोबत पण चालू आहे. जर आम्हाला अलायन्स करण्याच्या म्हणजे चांगल्या सन्मानाने कुठला पक्ष जर आम्हाला सोबत घेत असेल तर ती तयारी पण आहे, तो विचार पण आम्ही करू. पण आज आमची परिस्थिती अशी नाही की आम्ही कोणी कोणावर निर्भर आहोत.
आपण महाविकास आघाडीसोबत आहात, जसं की
सोबत आमच्या बोलणं चालू आहे, चर्चा चालू आहे आणि आम्ही बघू आता आम्हाला कोण जास्त सन्मानपूर्वक वागणूक देतो, कोणाकडे कोणते कॅन्डिडेट्स आहे, ते सगळे अभ्यास करून त्याच्यावर निर्णय घेऊ आम्ही.
काय?
नगरपालिकेमध्ये खूप विकासाचा दृष्टिकोन असलेला जर पॅनल पूर्ण आला निवडून तरच काहीतरी परभणीचा होऊ शकतो. इथे आम्हाला चित्र असं दिसलं की इथे खूप म्हणजे पैसे देऊनच सगळं कारभार चालू आहे, पण लोकांना खरोखर न्याय देण्यासारखा जर कुठला एखादा हे निवडून येत असेल तर परभणीचा विकास होईल, नाहीतर जे पैसे देऊन निवडणूक लढवण्याची प्रक्रिया करत आहेत ते नंतर काय करतील हे सगळ्यांना समजत असेल. कारण पैसे देऊन कॅन्डिडेट्सला, वोटर्सला जर निवडणूक लढण्याची सगळी चित्र तुम्हाला पण दिसत असेल तर तसं असलं तर मग निवडून आल्यानंतर काय होईल हे एक कोणालाही सर्वसामान्य माणसाला समजतं. पण आम्हाला असं वाटतं की जे आयडिओलॉजी आहे, जे समाजाला जे देण्याची गरज आहे, त्यांना न्याय देण्याची गरज आहे, त्यांना विकासाची एक दृष्टी होण्याची गरज आहे, त्या दृष्टीची जर निवडणूक निकाल आले आपले तर आपल्याला परभणीला विकास होण्यासाठी मार्ग खुला होईल. कारण आजपर्यंत असं परभणीमध्ये मला दिसलं नाही की कोणीतरी ह्याच्या परभणीच्या विकासाला प्राधान्य दिलेलं आहे.